शिवसेना शिंदे गट पक्षाचे युवा नेते सागरदादा वनखंडे यांनी मिरज पंढरपूर मार्गावरील मिशन हॉस्पिटल ते तासगाव फाटा या दरम्यान वारंवार होणारे अपघात टाळण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, पोलीस व वाहतूक विभाग तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सांगली यांना लेखी निवेदन दिलं आहे. त्याबरोबरच संबंधित अधिकाऱ्यांशी थेट चर्चा करून ईमेलद्वारेही पाठपुरावा केला आहे. तसेच रुग्णालय व महाविद्यालयाजवळ रंबल स्ट्रिप्स बसवणे, स्पीड लिमिट बोर्ड व हॉस्पिटल स्कूल झोनचे चेतावणी फलक लावणे, झेब्रा क्रॉसिंग व पादचारी मार्ग चिन्हांकित करणे, स्पीड कॅमेरे, ई चलान प्रणाली लागू करणे आदी सुरक्षित उपाययोजनांची मागणी केली आहे. हा महामार्ग महापालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन मधून जात असल्यानं विशेष म्हणजे या भागातील नागरिकांना त्रास होत असल्यानं सागरदादा वनखंडे यांनी या उपाययोजनांची महत्त्वाची मागणी केली आहे.